अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय, हर हर महादेव. आज आपण जाणून घेणार आहोत, घरात पती खूप चिडचिड करत असेल, खूप पती पत्नीमध्ये वादविवाद होत असतील तर पतीला एक वस्तू खाऊ घाला, पती तुमचा कधीच रागराग करणार नाही. भोलेनाथ म्हणतात, जी स्त्री सोमवारी आपल्या पतीला हा पदार्थ खायला देते तिचा नवरा तिच्यावर फक्त प्रेम करतो, तिचा नवरा कधीही तिच्यावर रागराग करत नाही. अशा परिस्थितीत स्त्रीचे तिच्या पतीसोबतचे जीवन अतिशय आनंदाने व्यतीत होऊ शकते. प्रत्येक स्त्रीची इच्छा असते की तिच्या घरात कधीही भांडण होऊ नये, पतीने तिच्यावर खूप प्रेम करावे, तिच्या बोलण्याचा आदर करावा, तिला समजून घ्यावे, तिच्या प्रत्येक समस्या सोडवाव्यात, नवऱ्याने तिचे प्रत्येक स्वप्न पूर्ण करावे. मित्रांनो, जेव्हा एखादी मुलगी लग्न करून सासरी येते तेव्हा तिला तिच्या नवऱ्याकडून खूप अपेक्षा असतात, कारण तिच्यासाठी एक नवीन आयुष्य सुरू होणार असते. परंतु जर लग्न झाल्यावर नवराच बायकोचा आदर करत नसेल, तिला नेहमी शिवीगाळ करत असेल, तिच्या भावनांना महत्त्व देत नसेल आणि जर तिला नेहमी दुखवत असेल, अशा स्थितीत बायकोचे आयुष्य पूर्णपणे नरकसमान होऊन जाते आणि अशी स्त्री जिवंतपणे नरक यातना भोगत असते. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओचा आपल्याला विषय आहे की अशी कोणती गोष्ट आहे किंवा कोणता पदार्थ आहे जर स्त्रीने आपल्या नवऱ्याला खायला दिला तर तिचा नवरा कधीही तिच्यावर रागराग करत नाही. शिवशंकराच्या कृपेने तो नेहमी तिच्यावर प्रेम करत राहतो. अशा परिस्थितीत स्त्रीचे वैवाहिक जीवन आनंदाने व्यतीत होते. चला तर जाणून घेऊया या गोष्टीबद्दल. त्यापूर्वी तुम्हाला माझी सर्वांना एक नम्र विनंती आहे, जर तुम्ही चॅनेलवरती नवीन असाल तर भक्तीची शक्ती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तसेच कमेंट बॉक्समध्ये जर तुम्ही महादेवाचे भक्त असाल तर हर हर महादेव नक्की लिहा. मित्रांनो, एकदा माता पार्वतीने भगवान भोलेनाथाला विचारले, हे स्वामी, मी पाहिले आहे की काही पुरुष असे आहेत ते आपल्या पत्नीचा आदर करत नाहीत, ते नेहमी तिचा अपमान करतात, ते नेहमी पत्नीवर रागवतात, छोट्या छोट्या गोष्टीवरून ते नेहमी नाराज होत असतात आणि त्यामुळे अशा नवऱ्यांची बायको नेहमी दुःखी अवस्थेत असते. म्हणून प्रभू, मला जाणून घ्यायचे आहे की असा कोणता उपाय आहे का ज्याने पुरुषाचा राग कमी होतो, त्याच्या रागाचा पूर्ण अंत होतो आणि तो पुरुष त्याच्या पत्नीचा आदर करू लागतो.
तिच्यावर प्रेम करू लागतो. जेव्हा भगवान शिव माता पार्वतीला म्हणाले, हे देवी, आज मी तुम्हाला एक कथा सांगणार आहे. जर एखाद्या स्त्रीने महिन्यातील कोणत्याही सोमवारी आणि विशेषतः श्रावण सोमवारी आपल्या पतीला शांतपणे एक गोष्ट खाऊ घातली तर तिचा पती आयुष्यभर तिचा आदर करतो. माता पार्वती म्हणते, प्रभू, अशी कोणती गोष्ट आहे जी पत्नीने तिच्या नवऱ्याला खायला दिली तर पती तिचा रागराग करणार नाही आणि बायकोचे आयुष्य आनंदाने भरून जाईल? माता पार्वती म्हणाली, ठीक आहे प्रभू, तुम्ही कथा सांगायला प्रारंभ करा. तुम्ही सांगितलेली कथा मी अगदी मनापासून ऐकेल. भगवान शिव माता पार्वतीला म्हणतात, देवी, ही एक खूप जुनी गोष्ट आहे. एका नगरात एक राजकुमार राहत होता. राजकुमाराचे लग्नाचे वय झाले होते, त्यामुळे त्याला आता लग्न करायचे होते. परंतु लग्नासाठी त्याला मुलगी त्याच्या आवडीची हवी होती, जिचे सफरचंदासारखे लाल लाल गाल, सफरचंदाच्या बियासारखे तपकिरी डोळे, सफरचंदासारखा गोड स्वभाव. त्याची अशी मुलगी त्याला राज्यात कुठेही सापडत नव्हती. म्हणून तो अशा मुलीच्या शोधात दुसऱ्या राज्यात गेला. तीन दिवस तीन रात्र अखंड स्वारी करत राजकुमार एका ठिकाणी पोहोचला. लहान झाडांची रांग होती. त्या रांगेत एका झुडपाखाली एक केसाळ पाय चिकटला होता. तो पाय पाहून राजकुमार थांबला. मग राजकुमाराला त्या झुडपातून एक आवाज ऐकायला आला, अरे, माझ्या दुर्दैवाने मी इथे अडकलो आहे. माझा पाय ओढ, तरच तुला कळेल मी कोण आहे. मग राजकुमार म्हणाला, ठीक आहे. हे बोलताच राजकुमार बळजबरीने तो पाय ओढू लागला. राजकुमाराने तो पाय ओढल्यावर त्या झुडपांमधून गोलाकार शरीर असलेले, लाल हिरवे कपडे घातलेला एक छोटा माणूस बाहेर आला. तो माणूस आल्यानंतर त्याने राजकुमाराचे आभार मानले. राजकुमार म्हणाला, मला तुझी मदत करून खूप आनंद झाला. परंतु मला सांग, तू या झुडपात कसा काय अडकला होतास? तेव्हा तो माणूस म्हणाला, हे राजकुमारा, एका राक्षसाने माझ्या मुलीला पळवून नेले आहे. जेव्हा मी माझ्या मुलीला वाचवण्यासाठी राक्षसाचा पाठलाग केला तेव्हा पाठलाग करत मी इथपर्यंत येऊन पोहोचलो. तेव्हा त्या राक्षसाने मला या झुडपामध्ये एका झाडाला चिपकवून ठेवले. मला धड हालचाल करता येत नव्हती. आज तू मला ओढून बाहेर काढलेस, त्यामुळे मी सुरक्षित आहे. अशा प्रकारे तुझे प्राण वाचले आहेत. मी तुझा खूप आभारी आहे.
त्या राक्षसाने तुझ्या मुलीला कुठे घेऊन गेला आहे? तेव्हा तो माणूस म्हणाला, त्या राक्षसाने माझ्या मुलीला एका बोट आणि एक अंगठ्यामध्ये दाबले आणि त्या मुलीला तो घेऊन राक्षस इथून उडून गेला. मी हा सर्व प्रकार फक्त पाहतच राहिलो. माझा तर श्वासच कोंडला होता. माझ्या तोंडातून एक शब्द निघत नव्हता. काय करावं मला सुचत नव्हतं. तेव्हा राजकुमार म्हणाला, हे फार वाईट झाले. तो तुझ्या मुलीला कुठे घेऊन गेला? तो माणूस राजकुमाराला म्हणाला, राजकुमारा, त्या राक्षसाने माझ्या मुलीला छोट्या डोंगराच्या पलीकडे बांधलेल्या दरवाजाच्या पलीकडे नेले आहे, जिथे एक उपाशी कुत्रा, थकलेली चिटकीण आणि त्यांच्यापुढे एक डोंगर असून त्याला एक खूप मोठा दरवाजा आहे. जेव्हा भगवान शिव माता पार्वतीला म्हणतात, हे देवी पार्वती, त्या माणसाने राजपुत्राला सर्व काही सांगितल्याबरोबर राजपुत्र म्हणाला, जर त्या राक्षसाने तुमच्या मुलीला त्या दरवाजाच्या पलीकडे नेले असेल तर काळजी करू नका, मी लगेच जाऊन आणतो. तुमच्या मुलीला परत आणतो. पण एक सांगा, तुमची मुलगी दिसायला कशी आहे? जर मला कळले की ती मुलगी अशी दिसते तर मला तिला ओळखणे खूप सोपे होईल आणि मी तुमच्या मुलीला तुमच्याकडे परत आणू शकेल. राजपुत्राचे बोलणे ऐकून तो माणूस म्हणाला, हे राजकुमारा, माझ्या मुलीचे गाल सफरचंदासारखे लाल आहेत. तिचे डोळे सफरचंदाच्या बियासारखे तपकिरी आहेत. तिचा स्वभाव फारच सफरचंदासारखा गोड आहे. भगवान शिव म्हणतात, पार्वती, राजकुमारही अशाच मुलीच्या शोधात होता. त्या माणसाचे बोलणे ऐकून राजकुमार अजिबात थांबू शकला नाही. आता तुम्ही काळजी करू नका, मी अशाच मुलीचा शोध घेत होतो. त्यानंतर राजकुमार ताबडतोब घोड्यावर स्वार झाला, मुलीच्या शोधात निघाला. मुलीला शोधत शोधत राजकुमार जंगलात खूप दूर गेला होता, परंतु त्याला राक्षसाचे लपण्याचे ठिकाण सापडले नाही. तो एका तलावाच्या काठी खोल विचारात बसला. तेवढ्यात एक साधू उन्हात भटकत त्याच तलावाच्या काठी आले होते. साधू भगवान श्रीहरी विष्णू यांचे उपासक होते. तेव्हा त्या साधू महाराजांनी राजकुमाराला खूप काळजीत पाहिले. ते साधू महाराज राजकुमाराजवळ गेले आणि राजकुमाराला विचारले, बाळा, तू खूप काळजीत दिसत आहेस, काय झाले? साधू महाराज राजकुमाराजवळ जाऊन विचारतात.
इत तू इतक्या काळजीत का दिसत आहे? तुझी अडचण काय आहे? साधू महाराजांचे म्हणणे ऐकून राजपुत्राने साधू महाराजांना सांगितले की मी मुलीच्या शोधात आहे आणि एक राक्षसाने त्या मुलीला पळवून नेले आहे. तो राक्षस इथेच कुठेतरी लपून बसला आहे आणि त्याचे ठिकाण शोधून शोधून मी थकलो आहे. दोघांचे बोलणे भगवान शिव माता पार्वतीला सांगतात, म्हणतात, हे देवी, अशा प्रकारे राजकुमाराचे म्हणणे ऐकून त्या साधू महाराजांनी त्यांच्याकडे असलेल्या दैवी नजरेने पाहिलं की राक्षसाचे ठिकाण कोठे आहे. मग आपल्यावर साधू महाराज पाहिल्यावर साधू महाराज राजपुत्राला म्हणाले, बाळा, मी तुला त्या राक्षसाचे लपण्याचे ठिकाण सांगतो, पण आणखीन एक गोष्ट लक्षात ठेव. तू त्या राक्षसाकडे गेल्यावर तुला अनेक अडचणींचा सामना करावा लागेल. आता मी तुला सांगतो कोणत्या अडचणी येतील. तू जेव्हा पुढे जाशील तेव्हा राक्षसाच्या ठिकाणावर पोहोचण्यापूर्वी सर्वप्रथम तुला एक कुत्रा भेटेल, जो खूप उपाशी आहे आणि रागावलेला आहे. आणि लक्षात ठेव, तो प्रत्यक्षात कुत्रा नसून एक राक्षस आहे. राक्षस कुत्रा बनून त्या मोठ्या राक्षसाचे, म्हणजे ज्याने तू शोधत असलेल्या मुलीला पळवून नेले, त्याचे रक्षण करत असतो. जर कोणी त्या गुप्त ठिकाणी प्रवेश करण्याचा प्रयत्न केला तर तो कुत्रा त्यांच्यावर हल्ला करून त्याला ठार करत असतो. नंतर तू पुढे जाशील तर तुला एक चेटकीण भेटेल. रागाने लाल होऊन समोरच्या माणसाला मारून खाऊन टाकते. मग पुढे गेल्यावर तुला दरवाजा दिसेल. तो प्रत्यक्षात दरवाजा नसून एक राक्षस आहे. दरवाजाच्या रूपात पहारा देत आहे आणि आतमध्ये प्रवेश करणाऱ्याला तो लगेच मारतो. भगवान शिव माता पार्वतीला म्हणतात, हे देवी, पुढे साधू म्हणाले त्या राजपुत्राला की बाळा, जर तुला या तिघांचे तिघांपासून जर स्वतःला वाचवायचं असेल तर रागावर नियंत्रण ठेवायचे असेल, राग संपवायचा असेल तर तुला एक तुझ्याजवळ गोष्ट ठेवावी लागेल आणि जेव्हा ते तुझ्यावर रागवतील तेव्हा तू त्यांना असं सांग की माझ्यावर रागवू नका, मी तुम्हाला काही प्यायला देणार आहे आणि ते तुम्ही पिल्यानंतर अमर व्हाल. मग तू ती गोष्ट त्यांना द्यावीत. ती गोष्ट तुला सांगणार आहे. जेव्हा तू त्यांना ती गोष्ट प्यायला देशील तेव्हा त्या वस्तूच्या प्रभावामुळे ते लोक तुझे गुलाम बनतील. तू जसं सांगशील तसं वागतील. आनंदाने तुला पुढे जाण्याचा मार्ग देतील आणि तुझ्याशी मैत्रीपूर्वक वागतील. भगवान शिव माता पार्वतीला म्हणतात, हे देवी, अशा रीतीने साधू महाराजांचे म्हणणे ऐकून राजकुमाराने साधू महाराजांनी सांगितलेल्या वस्तूची व्यवस्था वनामधून केली. मग ती वस्तू बरोबर घेऊन राक्षसाच्या ठिकाणच्या दिशेने गेले. परंतु इतक्यात राजकुमाराच्या घोड्यासमोर तो कुत्रा आला. तो कुत्रा घोड्यासमोर येऊन भुंकायला लागला. राजकुमाराला म्हणू लागला, राजकुमारा, तू कुठे चालला आहेस? लक्षात ठेव, पुढे जाण्याचा प्रयत्न केलास तर मी तुला खाऊन टाकेल. मित्रांनो, जेव्हा इथे राजकुमाराने साधू महाराजांनी सांगितलेली गोष्ट बाहेर काढली, मग कुत्र्याला म्हणाला, मी तुला असे पेय देणार आहे ज्याने तू नंतर अमर होशील. त्यामुळे माझ्याकडे हे पेय आहे ते तुला घे आणि मला पुढे जाऊ दे. मग कुत्रा म्हणाला, जर असे असेल तर ठीक आहे, तू मला ती गोष्ट दे. राजपुत्राने ती गोष्ट काढून कुत्र्याला प्यायला दिली आणि म्हणाला, मी त्या राक्षसाच्या किल्ल्यावर जात आहे जिथे सफरचंदासारखे लाल लाल गाल, सफरचंदाच्या बियासारखे तपकिरी डोळे आणि सफरचंदासारख्या गोड स्वभावाची असलेली मुलगी कैद आहे. राजपुत्राचे बोलणे ऐकून कुत्रा म्हणाला, राजकुमारा, मला कोणाला बघताच राग यायचा, पण तू दिलेली गोष्ट मी प्यायलो तेव्हापासून माझा राग नाहीसा झाला. राजकुमार, तू खूप चांगला आहेस. आता पुढे जाऊ शकतोस. मी तुझे काहीही नुकसान करणार नाही. पण एक गोष्ट लक्षात ठेव, जर ती मुलगी तुला कुठेही दिसली नाही तर तुला तिथे एक सफरचंद दिसेल. ते सफरचंद उचल आणि भगवान भोलेनाथ माता पार्वतीला म्हणाले, हे देवी पार्वती. त्यानंतर राजकुमाराने त्याच्यासोबत काही भाकऱ्या आणल्या होत्या. त्या भाकऱ्या कुत्र्याला दिल्या आणि म्हणाला, तू ह्या भाकरी खा आणि तुझी भूक भागव.
राजकुमाराने दिलेली भाकरी कुत्र्याने खाल्ली. त्यानंतर कुत्रा राजकुमाराला म्हणाला, राजकुमारा, देव तुला त्या मुला मुलीला मुक्त करण्याचा आशीर्वाद देवो, पण एक लक्षात ठेव, तुला तिथे एक सफरचंद नक्की दिसेल, ते न चुकता उचल. अशा प्रकारे कुत्र्यासोबत बोलल्यानंतर राजकुमार घोडेस्वार होऊन पुढे निघाला. आता पुढे राजकुमाराला त्या घराजवळ गेला असता चेटकीण भेटली. तेव्हा ती चेटकीण म्हणाली, राजकुमारा सावध हो, पुढे गेला तर मी तुला जिवंत खाऊन टाकेल. राजकुमार त्या चेटकिणीला म्हणाला, तू मला मारू नकोस, माझ्याकडे एक पेय आहे, ते तू प्यायलीस तर तुझा राग शांत होऊन तू अमर होशील आणि तू सुंदरही होशील. चेटकीण राजकुमाराला म्हणाली, ठीक आहे. राजकुमाराने त्या चेटकिणीला त्याच्याजवळ असलेले पेय दिले. ते पेय प्यायल्यावर चेटकणी अतिशय सुंदर झाली. त्याचबरोबर चेटकिणीचा रागही पूर्ण शांत झाला. राजकुमाराला ती विचारू लागली, तू कुठे चालला आहेस? राजपुत्राने सांगितले, मी राक्षसाच्या किल्ल्यावर राक्षसाने कैद केलेल्या मुलीला घेऊन यायला चाललो आहे. तेव्हा चेटकीण ते पेय पिऊन राजकुमाराला म्हणते, तू पुढे जाऊ शकतोस, मी तुला कोणतीही इजा करणार नाही. चेटकीण पुढे जाण्याची परवानगी देते. राजकुमार आनंदित झाला व राजकुमाराने त्या चेटकिणीला एक घोंगडी दिली. ती घोंगडी घेऊन ती चेटकीण खुश झाली. तिच्या अंगावर ती तिने गुंडाळली आणि ती म्हणाली, राजकुमारा, तू खूप चांगला आहेस, मी तुला इजा करणार नाही, तू इथून पुढे जाऊ शकतोस. देव तुला त्या मुलीची सुटका करण्यास यश देवो, पण लक्षात ठेव, जर मुलगी सापडली नाहीस तर तिथे तुला एक सफरचंद दिसेल, तो सफरचंद नक्की घे. भगवान भोलेनाथ माता पार्वतीला म्हणतात, हे देवी पार्वती, अशा प्रकारे राजकुमार चेटकिणीच्या घराजवळून पुढे जातो. तो वाऱ्याच्या वेगाने त्या मुलीचा शोध घेतो पुढे निघाला. मग तो एका घराजवळ आला आणि राक्षसाच्या रूपात उभा होता. तो दरवाजात राजकुमाराला पाहून म्हणाला, अरे राजकुमारा, सावध राहा, तू एक जरी पाऊल पुढे टाकलेस तर मी तुला खाऊन टाकीन. राजकुमार सुद्धा दरवाजाच्या स्वरूपात त्या राक्षसाला म्हणाला, तू मला मारू नको, माझ्याकडे एक पेय आहे, तू ते पेय पी आणि ते पेय प्यायल्यानंतर तू अमर होशील, त्याचबरोबर दरवाजातून मुक्त होशील. दरवाजा म्हणाला, अरे अशी गोष्ट असेल तर माझ्यासाठी खूप उत्तम आहे, तू लवकर मला ते पेय दे. ते राजकुमाराच्या जवळ असलेली वस्तू दरवाजाच्या रूपात असलेल्या राक्षसाला त्याने प्यायला दिली. ती वस्तू प्यायल्याबरोबर दरवाजाचा राग खूप शांत झाला आणि त्याचबरोबर दरवाजारूपी राक्षस त्याच्या मनुष्यरूपात आला. त्या मनुष्यरूपी राक्षसाने विचारले, तू कुठे चालला आहे? राजकुमाराने सांगितले, कैद झालेल्या राजकुमारीला मुलीला आणण्यासाठी चाललो आहे. दरवाजाचा राग शांत झाला आणि तो मनुष्यरूपी झाल्यामुळे त्याने त्याला पुढे जाण्यास परवानगी दिली आणि सांगितले, लक्षात ठेव, तिथे जर तुला मुलगी भेटली नाही तर तिथे एक सफरचंद दिसेल, तो नक्की उचल. अशा प्रकारे राजकुमाराची दरवाजातूनही पुढे सुटका झाली. राजकुमार भरधाव घोड्यावरून निघाला आणि किल्ल्यावर पोचला. थेट घोड्याजवळ बसून पायऱ्या चढून वर गेला. किल्ल्यावर पोचल्यावर राजकुमाराला तर राक्षस दिसला नाही व ती मुलगीही दिसली नाही. मग तो राजकुमार पुढे गेला, त्याला तिथे कोणीही दिसले नाही. नंतर राजपुत्र स्वयंपाकघरात गेला, तिथेही त्याला कोणी दिसले नाही. ना राक्षस दिसला नाही ना ती मुलगी दिसली. त्यानंतर राक्षसाच्या बेडरूममध्ये पोहोचल्यावर तिथे त्याला घोरण्याचा आवाज आला. त्याने आत डोकावून पाहिले तर राक्षस गाढ झोपला होता. जवळ एक ताटात सफरचंद ठेवले होते. मग राजपुत्राला सर्वांनी सांगितलेल्या गोष्टी आठवल्या. तर तुला ती मुलगी दिसली नाही तर तुला तिथे ठेवलेले सफरचंद नक्की दिसेल, तू ते न चुकता उचल. भगवान भोलेनाथ माता पार्वतीला म्हणतात, हे देवी. मग राजकुमाराने ते सफरचंद उचलण्याचा प्रयत्न करताच सफरचंद एका मुलीत बदलले की ती मुलगी खूप सुंदर होती. ती रडत रडत राजकुमाराला म्हणाली, मला वाचवा, मला इथून घेऊन चला. राजकुमार म्हणाला, आता तू काळजी करू नकोस, लवकरच तू माझ्याजवळ येणार आहे. माझा घोडा खाली उभा आहे. त्यानंतर राजकुमार मुलीला घोड्यावर बसवले आणि तेथून तो पळू लागला. परंतु इकडे राक्षसाला जाग आली होती. राक्षस ओरडला आणि तो दरवाजारूपी राक्षस असलेल्या राक्षसाला म्हणाला की दरवाजा लावून घे. त्यावेळी तो दरवाजारूपी राक्षस तर तो मनुष्यरूपात आला होता. तो म्हणाला, मला ह्याने मुक्त केले आहे, त्यामुळे आता मी त्याला कोणताही त्रास देणार नाही, त्यामुळे मी त्याला थांबवणार नाही. राजकुमार मात्र पुढे जाण्याचा प्रयत्न करू लागला. नंतर राजकुमार मुलीला घेऊन चेटकिणीच्या घराजवळ पोचला. इकडेही तो राजपुत्र आणि त्याच्या मागे राक्षस धावत आला. तो ओरडत म्हणाला, अगं चेटकीण, त्या राजकुमाराला थांबव, इथून पुढे जाऊ देऊ नको. चेटकीण म्हणाली, मी त्याला थांबवणार नाही, कारण राजकुमाराने मला झोपण्यासाठी मखमली घोंगडी दिली आहे, त्याचबरोबर त्याने मला सुंदरही बनवले आहे. अशा प्रकारे राजकुमार मुलीला घेऊन तिथूनही पुढे निघाला. घोड्यावर बसला व मुलगी व ते दोघेजण जाऊ लागले. राजकुमार मुलीला घेऊन पुढे गेला. देवी पार्वती सर्वांनी राजकुमाराला साथ दिली, कोणीही थांबवलं नाही. आणि जेव्हा राक्षस राजकुमाराच्या मागे येऊ लागला तेव्हा कुत्र्याने राक्षसाच्या पायाचा चावा घेतला आणि त्याला पकडले. मुलीचे वडील एका झाडाच्या पाठीमागे लपून बसलेल्या झुडपाजवळ पोहोचले आणि राजकुमार धावतच राहिला. घोड्याचा आवाज ऐकून तो माणूस बाहेर आला. त्याचे पाय धरून त्याला बाहेर काढले. आपली मुलगी मिळाली यातच त्याला खूप आनंद झाला. राजपुत्राच्या सांगण्यावरून त्या मुलीचे राजकुमाराबरोबर लग्न लावून दिले. अशा प्रकारे राजकुमाराला त्या त्याला त्याची आवडती पत्नी मिळाली. तेव्हा भगवान भोलेनाथ माता पार्वतीला म्हणाले, हे देवी पार्वती, अशा प्रकारे दोघेही नवरा बायको आनंदाने जीवन जगत होते. वाईट संगतीला लागलं की वाईट माणूस होतो. राजकुमाराला पत्नीचा अचानक खूप राग येऊ लागला. तिच्यावर तो अत्याचार करू लागला. राजकुमाराचा स्वभाव संतप्त झाला होता. हा सर्व प्रकार पाहून राजकुमाराची बायको खूप अस्वस्थ झाली. तिला तिच्या पतीकडून होणारा त्रास यामुळे काळजीने ती रात्रंदिवस काळजीत असायची. कशामुळे स्वभाव बदलेल हे काही कळत नव्हते. तेव्हा एक साधू एके दिवशी राजकुमाराच्या दारात भिक्षा मागायला आले. राजकुमारासह पत्नीने साधूला भिक्षा दिली, परंतु त्या मुलीच्या चेहऱ्यावरचं दुःख पाहून त्यांना कळले की ही मुलगी कुठल्या तरी काळजीत आहे किंवा दुःखात आहे. साधू महाराजांनी अंतर्दृष्टीने पाहिले की मुलीला कोणत्या गोष्टीचा त्रास आहे. तेव्हा त्यांना समजले की राजकुमाराचा स्वभाव खूप बदलला आहे आणि तो रागीट झाला आहे. साधू महाराजांनी राजकुमाराच्या जवळ सांगितले होते तेच त्यांनी राजकुमाराच्या पत्नीलाही सांगितले की पत्नीने त्याच झाडाच्या पानांचा रस घेतला, त्यात सुपारी मिसळून गुपचूप राजकुमाराला सोमवारी प्यायला दिले. त्यामुळे राजकुमाराचा राग कायमचा संपला. तो त्याच्या पत्नीवर प्रेम करू लागला. शेवटी माता पार्वती म्हणते, प्रभू, मला आता समजले की जी स्त्री शांतपणे तिच्या नवऱ्याला सोमवारी सुपारी व बेलाच्या झाडाचा पानांचा रस मिसळून प्यायला देते त्या पतीचा राग कायमचा नाहीसा होतो. भगवान शिव म्हणतात, पार्वती माते देवी, तुला बरोबर समजले आहे. बेलाचे पान मला अत्यंत प्रिय आहे. त्या पानांचा असा उपयोग केल्यामुळे माणसाचा राग नाहीसा होतो. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. त्याचबरोबर चॅनेलवर नवीन असाल तर भक्तीची शक्ती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ, हर हर महादेव लिहायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.